श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या उपाय उपायाकडे. तर अन्नग्रहणपेक्षा ज्यांची उत्सर्जन क्रिया ही व्यवस्थित असते तो नेहमी निरोगी असतो. बद्धकोष्ठता ही एक भयंकर समस्या आहे व यातून बरेचसे आजार आपल्याला होत असतात आणि यातून सुटका करण्यासाठी तुम्ही अनेक प्रकारचे प्रयोग केले असतील. कोणी गोळ्या घेतल्या असतील, कोणी चूर्ण घेतले असतील, विविध प्रकारचे प्रयोग केले असतील. त्यातील बरेच प्रयोग करायला कठीण असतात, तर काही उपाय ही फक्त मोठ्यांसाठी असतात, तर काही उपाय लहानांसाठी असतात आणि बऱ्याच उपायांची आपल्याला सवयसुद्धा लागते व त्यामुळे काही वेळेस आपल्याला शरीरावर घातक परिणामसुद्धा होऊ शकतो. म्हणजेच जर तुम्ही एखादं औषध घेतले तर दुसऱ्या दिवशी तुमचं पोट साफ होईल, परंतु तुमचे हात पाय खूप गळून जातील व खूप थकल्यासारखं वाटेल. असले परिणाम आपल्या शरीरावर जाणवत असतात. तर मी तुम्हाला आज असा साधा उपाय सांगणार आहे किंवा त्याला प्रयोग म्हणूया की त्याने तुमचं पोट एकदम स्वच्छ साफ होईल आणि अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांना करता येईल. आणि ह्या उपायाचं वैशिष्ट्य असं आहे की उपाय केल्यानंतर तुम्हाला थकल्यासारखं अजिबात वाटणार नाही. पोट तुमचं दोन तीन वेळेस पूर्णपणे साफ होईल व तुम्हाला थकल्यासारखं न वाटता तरतरीत वाटेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला लागतात पन्नास ग्रॅम शेंगदाणे आणि एक ग्लासभर पाणी. ह्या उपायाने शरीरातील जुन्यात जुनी घाणसुद्धा बाहेर निघून जाते. शिवाय शरीरामध्ये एक जबरदस्त ताकदसुद्धा येते, कारण शेंगदाणे जे असतात ते बदामासारखे असतात. शेंगदाण्याला गरीब गरिबांचा बदामसुद्धा म्हटलं जातं. याने शरीरात विविध प्रकारचे पोषक तत्व मिळतात, शिवाय पोटसुद्धा व्यवस्थित साफ होतं. तर उपाय असा करायचा आहे, पन्नास ग्रॅम शेंगदाणे घ्यायचे आहेत आणि त्याला गरम पाण्यात शिजवून घ्यायचं आहे. हे शेंगदाणे शिजवून घेताना त्यामध्ये थोडं मीठ टाकायचं आहे, ज्यामुळे त्याला चव पण चांगली येते व शेंगदाणे चांगल्या रीतीने शिजवून पण निघतात. हे पन्नास ग्रॅम शेंगदाणे चांगले उकळून घ्यायचे आहेत पाच मिनिटं चांगल्या रीतीने. नंतर त्यातलं पाणी काढून टाकायचं आहे आणि रात्री झोपण्याच्या आधी मोठ्यांसाठी हे पूर्ण पन्नास ग्रॅम शेंगदाणे खायचे आहेत. आणि शेंगदाणे खाल्ल्याबरोबर लगेचच तुम्हाला जेवढं शक्य आहे तेवढं म्हणजेच एक ग्लास किंवा दोन ग्लास पाणी प्यायचं आहे. तर लहानांसाठी अर्धी वाटी शेंगदाणे खायचे आहे किंवा ते जेवढं खातील तेवढ्या प्रमाणात शेंगदाणे द्यायचे आहेत. त्याचा काहीही साईड इफेक्ट नाही आहे. आणि लहान मुलांनाही लगेचच प्यायला पाणी द्यायचे आहे. अर्धा ग्लास किंवा एक ग्लास ते जेवढं पितील तेवढं पाणी त्यांना द्यायचं आहे. हे केल्यानंतर सकाळी पूर्ण तुमचं पोट साफ होईल, स्वच्छ होईल. दोन तीन वेळा तुम्हाला शौचाला जावं लागेल आणि नंतर तुमचं पोट एकदम स्वच्छ क्लीन होऊन जाईल. जुन्यात जुनी घाण जरी असेल ती निघून जाईल. शेंगदाणे हे तेलकटसुद्धा असतात, त्याच्यामुळे पचनमार्गसुद्धा तुमचा मऊ होतो आणि आतमध्ये आतडीला चिटकून असलेली जी जुनाट घाण असते ती सुद्धा व्यवस्थितरित्या बाहेर निघून जाते. तुमचं पोट एकदम साफ तुम्हाला कुठला साफ होईल व तुम्हाला कुठलाही थकवा जाणार जाणवणार नाही. पण तुम्हाला जरा जर वाटलं की जुलाब व्हायला लागल्या, जास्त शौचास जावे लागते, तर त्यासाठी मी एक उपाय सांगणार आहे. जर तुम्हाला तीन चार वेळेपेक्षा जास्त जुलाब व्हायला लागलेत असे जर तुम्हाला वाटले तर त्यावेळेस काय करायचे, एक कप ब्लॅक टी बनवायचा आहे, म्हणजेच काळा चहा बनवायचा आहे व त्यामध्ये अर्धा लिंबू टाकून प्यायचा आहे. दुसऱ्या मिनिटाला तुमचे जुलाब बंद होतील. पोट साफ होण्यासाठी महिन्यातून दोन वेळा जरी तुम्ही हा उपाय केला तरी तुम्हाला महिनाभर कुठलाही पोट साफ होण्याचं औषध घेण्याचं काम नाही आणि तुमची बद्धकोष्ठतेची समस्याही दोन तीन महिन्यात हळूहळू निघून जाईल. तर हा उपाय तुम्ही अवश्य करा, इतरांनाही शेअर करा व अशाच नवनवीन उपायासाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.